नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. छोट्या छोट्या युजफुल ट्रिक्स आणि टिप्स मी आज घेऊन आलेली आहे, ज्यामुळे किचनमधली कामं करणं देखील सोपं होईल आणि त्यासोबतच तुमच्या भरपूर पैशांची देखील बचत होईल. चला तर आजचा हा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. चला आता आपण पहिली टिप पाहूयात. स्वयंपाकघरातले पदार्थ योग्य पद्धतीने साठवून ठेवायचे हे एक कौशल्याचं काम आहे आणि त्यात जरी थोडीफार जरी हायगाई झाली तर पदार्थ खराब होतात आणि आपले पैसे देखील वाया जातात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे खोबरे. आणि आपण जास्त प्रमाणात खोबरं आणलं की त्या खोबऱ्याला अगदी कुबट किंवा खवट वास येतो किंवा त्याला आणल्यानंतर बुरशी देखील येते. आणि बाजारातून जेव्हा आपण सुक्या खोबऱ्याची वाटी आणतो तेव्हा आपण ती जशीच्या तशीच उचलतो आणि डब्यात ठेवून देतो, त्यामुळे काय होतं, खोबरं खराब होतं. हे सुकं खोबरं जास्त दिवस टिकून ठेवायचं असेल तर हे खोबरं एका प्लास्टिकच्या पिशवीत बांधून डाळीच्या किंवा तांदळाच्या डब्यात ठेवायचं आहे, जेणेकरून खोबरं अजिबात खवट होणार नाही आणि ते जास्त दिवस टिकेल. तर चला आता आपण दुसरी टिप पाहूयात. तसंच आपण महिनाभरासाठी बेसन पीठ दळून आणतो किंवा जास्त प्रमाणात देखील हे पीठ दळून आणतो, तर काय होतं, हे पीठ कालांतरानं खराब होऊ लागतं किंवा त्याला मुंग्या किडे लागतात. तर हे बेसन पीठ खराब होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर काय करायचं आहे, एका पेपरमध्ये एक मोठी वेलची आणि एक तेजपत्त्याचं पान घेऊन त्याची एक पुडी बांधून घ्यायची आहे. ही पूड बांधल्यानंतर ही पूड लगेचच बेसन पिठामध्ये टाकून द्यायची. असं केल्यानं काय होतं, या पिठाला मुंग्या किंवा किडे लागले जात नाही आणि बेसन पीठ देखील जास्त दिवस टिकण्यास मदत होते. एकदम स्वस्तात मस्त असा हा उपाय आहे, जेणेकरून आपली आणखीनच पैशांची बचत होईल. तर चला आता आपण पुढची ट्रिक पाहूयात. पुढची जी ट्रिक आहे ती आहे डाळींसंबंधीची. आता आपण काय करतो, डाळी एकदाच भरतो किंवा थोड्या थोड्या जरी आणल्या तर त्यांना कीड लागली जाते आणि जास्त प्रमाणात जरी आणल्या तर आपण त्यांना काय करतो, ऊन देऊन एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या कुठीमध्ये त्या भरून ठेवतो. पण काय होतं, कालांतरानं त्यांना कीड लागली जाते किंवा बुरशी लागली जाते. या डाळीचं कीटकापासून संरक्षण कसं करायचं, डाळ मुगापासून हरभरा राजमापर्यंत डाळींच्या सर्व डब्यामध्ये काय करायचं, एक ते दोन माचीस घ्यायच्या, त्या रबर बँडने बांधून ते माचीस या डब्यामध्ये टाकून द्यायच्या किंवा तुम्ही माचीस देखील टाकू शकता किंवा यामध्ये तमालपत्र देखील टाकू शकता. यामुळे काय होतं, तुमच्या डाळी जास्त दिवस टिकतात आणि त्यांना कीड देखील लागली जात नाही. टिप्स आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर चला आता आपण पुढची ट्रिक काय करतो, गव्हाचं पीठ आठ दिवसांसाठी किंवा पंधरा दिवसांसाठी दळून आणतो आणि ते पीठ आपण साठवून ठेवतो आणि साठवून ठेवल्यानंतर त्याला कालांतराने मुंग्या लागल्या जातात. ते पीठ जास्त दिवस जरी राहिलं तर ते पीठ खराब होतं. तर काय करायचं आहे, या पिठाच्या डब्यात फक्त एक तमालपत्राचं पान टाकायचं आहे, पण यामध्ये माचीस टाकू नका बरं का. आणि अशा पद्धतीने हे पीठ तुम्ही जास्त दिवस टिकून ठेवू शकता. आपण पुढची ट्रिक पाहूयात, ती आहे नारळाविषयी. आता इथून पुढे सणवार चालू होणार आहे आणि आपल्या Ganpati बाप्पाचं देखील आगमन होणार आहे. आता कोणतीही पूजा असो किंवा कोणताही खास प्रसंग असो, तो नारळाशिवाय अपूर्णच आहे. पण नारळ फोडणं देखील खूपच अवघड काम आहे आणि खूप किचकट काम असं आपल्याला वाटतं. आणि योग्य रीतीने हे नारळ नाही फोडलं तर नारळाचे खूप असे तुकडे तुकडे होतात.
तर हेच नारळ फोडण्याची तुम्हाला एक भन्नाट आगळीवेगळी मी पद्धत तुम्हाला सांगणार आहे आणि ही तुम्ही कधी ऐकलीही नसेल आणि कधी पाहिलीही नसेल. हे नारळ कोणतीही मेहनत न घेता तुम्हाला मधोमध फोडायचं असेल तर काय करायचं, पाण्यात बोट बुडून मध्यावर असं बोटाने गोलाकार रेषा करून हे फोडायचं आहे. ती एक ते दोन सेकंदाच्या आतमध्ये तुम्ही हे चुटकीसरशी नारळ मधोमध फोडू शकता. तर पहा, एखादं बोट ओलं करायचं आहे आणि त्या बोटाने या नारळाच्या मध्यभागी हे बोट अशा पद्धतीने गोलाकार फिरून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हे नारळावर ओलं बोट मध्यावर गोलाकार फिरून घेतल्यानंतर काय करायचं, आपण ज्याने मसाला कुटतो किंवा त्याने किंवा हातोड्याने देखील हे नारळ तुम्ही मध्यावर फोडून घेऊ शकता. तर पहा, अगदी नारळ मधोमध असं फुटतं. ओलं बोट फिरून घेतलं होतं तर मध्यभागीच हे नारळ फुटलेलं आहे, तेही कोणतीही जास्त मेहनत न घेता. नारळ जास्त जोरात देखील आपटावं लागलेलं नाही, अगदी एक ते दोन सेकंदाच्या आतमध्ये हे नारळ मधोमध अशा पद्धतीने फुटलं जातं. तर पहा बरं, जास्त देखील हे नारळ फोडण्यासाठी आपल्याला मेहनत घ्यावी लागलेली नाही. तर ही ट्रिक तुम्ही एकदा नक्कीच करून पहा, तुम्ही देखील या ट्रिकने अचंबित व्हाल. तर ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आता आपण पुढची ट्रिक पाहूयात. आता आपण बाजारातून मिरच्या आणतो, त्या मिरच्या आपण आठ दिवसांसाठी किंवा चार ते पाच दिवसांसाठी नक्कीच घेतो. आता या मिरच्या आपण काय करतो, घेतो आणि आपण तशाच फ्रीजमध्ये ठेवून देतो. पण काय होतं, कालांतराने या मिरच्या खराब होतात. तर काय करायचं आहे, मिरच्या घेतल्या घेतल्या या मिरच्या एक ते दोन पाण्यात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि धुवून घेतल्यानंतर एखाद्या सुती कापडाने या मिरच्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि नंतर यांची देठ काढून या मिरच्या एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत किंवा एखाद्या प्लास्टिकच्या डब्यात देखील तुम्ही या भरून ठेवू शकता आणि नंतर या मिरच्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. असं केल्याने या मिरच्या जास्त दिवस टिकण्यास मदत होते आणि या सडत देखील नाहीत आणि खराब देखील होत नाहीत. कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे काय होतं, आपण त्या पदार्थांकडे लक्ष दिलं नाही ते पदार्थ लवकर खराब होतात आणि त्यामुळे काय होतं, आपले पैसे वाया जातात. या ट्रिक तुम्ही नक्कीच फॉलो करून पहा. तर चला आता आपण पुढची ट्रिक पाहूयात. आता आपण मार्केटमधून लिंबू आणल्यावर हे लिंबू आपण तसेच फ्रीजमध्ये ठेवून देतो किंवा एखाद्या कॅरीबॅगमध्ये जास्त प्रमाणात असतील तर लिंब हे कालांतराने खराब होतात.
लिंब ठेवून देतो.
तर हे लिंबू जास्त दिवस टिकण्यासाठी तुम्हाला एक मी भन्नाट ट्रिक सांगणार आहे. तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने पेपरचे तुकडे घ्यायचे आहेत आणि या पेपरच्या तुकड्यामध्ये एक एक लिंबू करून असं ठेवून द्यायचं आहे. पण हे लिंबू पेपरमध्ये ठेवताना एका पेपरच्या तुकड्यामध्ये एकपेक्षा जास्त लिंबू या पेपरच्या तुकड्यामध्ये ठेवायचे नाहीत. एका पेपरच्या तुकड्यामध्ये फक्त एकच लिंबू ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि हे लिंबू तुम्ही अशा प्रकारे पेपरमध्ये ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत. हे लिंबू जास्त दिवस टिकण्यास मदत होईल. तर ही टिप तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर चला आता आपण पुढची ट्रिक पाहूयात. आपल्या घरामध्ये कापूर तर असतोच, बराच वेळा कापूर उडून जातो. त्यामुळे काय करायचं आहे, कापराच्या डब्यात थोडेसे तांदूळ टाकून ठेवायचे, म्हणजे कापूर काय होतो बरेच दिवस टिकतो आणि तो उडत देखील नाही.
चला आता आपण पुढची ट्रिक पाहूयात. आता कोणतीही डिश गार्निश करायची असेल तर आपण काय करतो, कांदा, टोमॅटो किंवा काकडीचे स्लाइस करतो. आपण हे स्लाइस करण्यासाठी आपण चाकूचा वापर करतो. चाकूने हे कट करायला गेल्यानंतर ते व्यवस्थित आकारात कट होत नाहीत किंवा त्यांचा आकार कमी किंवा जास्त होतो. त्यामुळे काय होतं, आपली डिश खराब दिसते. हे तुमचं काम सोपं होण्यासाठी इथे मी एक तुम्हाला भन्नाट अशी ट्रिक सांगणार आहे. तर काय करायचं आहे, कोणतीही डिश गार्निश करण्यासाठी कांद्याचे बारीक स्लाइस हवे असतील तर काय करायचं आहे, वेफर्स बनवायच्या किसणीने हे स्लाइस बनवा. त्यामुळे काय होतं, हे स्लाइस पातळ होतात व लवकर देखील तुमचे काम होते. डिश देखील दिसायला छान दिसते. आता आपण पुढची ट्रिक पाहूयात. धो धो कोसळणाऱ्या पावसात मस्त घराच्या बाल्कनीमध्ये बसून गरमागरम वाफळता चहा व बिस्किट खाणे याहून मोठा आनंद कोणता. आपण काही वेळा सकाळच्या छोट्या नाश्त्यासाठी चहासोबत बिस्किट खाणे पसंत करतो, पण पावसाळ्याच्या वातावरणातील ओलाव्यामुळे किंवा आर्द्रतेमुळे काही वेळा बिस्किट सादळतात किंवा ते मऊ पडतात. ही सादळलेली बिस्किटे खायला मजा येत नाही. एखाद्या बिस्किटचा पुडा फोडला की त्यातील सगळेच बिस्किटं आपण एकाच वेळी खात नाही. अशी उरलेली बिस्किटं आपण डब्यामध्ये भरून ठेवतो आणि नंतर डब्बा उघडला की ती बिस्किटं मऊ पडलेली किंवा सादळलेली दिसतात. बिस्किटं मऊ पडू नये त्यासाठी काय करायचं आहे, या बिस्किटाच्या डब्यात साधारण अर्धा ते एक चमचा साखर टाकायची आहे. असं केल्यानं काय होतं, ही बिस्किटे मऊ पडत नाहीत किंवा सादळत नाहीत. चला आपण आता पुढची ट्रिक पाहूयात. पण जेव्हा गूळ किसणीनं किसतो तेव्हा हा गूळ किसणीला चिटकतो. तर हा गूळ किसणीला चिकटू नये म्हणून काय करायचं आहे, या किसणीला थोड्याशा प्रमाणात तेल लावायचं आहे, जेणेकरून काय होतं, हा गूळ किसताना या किसणीला हा गूळ चिटकत नाही.
आता आपण पुढची.
ट्रिक पाहूयात. दूध तापायला ठेवलं की ते उतू जातं. ही एक प्रत्येक महिलेची कॉमन समस्या आहे. त्यामुळे आपण जेव्हा ओट्यासमोरच असतो तेव्हाच आपण साधारणपणे दूध तापायला ठेवतो. तरी पण काय होतं, एका मिनिटाच्या आतमध्ये हे दूध वेगानं वरती येतं आणि ते उतता जातंच. दूध उतू गेलं की सगळी गॅस शेगडी, ओटा सगळं खराब होतं आणि मग हे साफ करण्याशिवाय आपल्याकडे पर्याय राहत नाही. आणि हे दूध उतू जाऊ नये म्हणून तुम्हाला मी इथे एक भन्नाट अशी ट्रिक सांगणार आहे. जेव्हा तुम्ही दूध तापायला ठेवता तर तेव्हा काय करायचं आहे, तेव्हा पातेल्याच्या वरच्या साईडने म्हणजेच गोलाकार बोटाच्या सहाय्याने थोडंसं तूप लावून घ्यायचं. केल्याने वरती दूध येऊन ते उतू जात नाही. तुम्ही एकदा ही ट्रिक नक्कीच करून पहा, तुम्हाला ही ट्रिक नक्कीच आवडेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.